एक अशी स्त्री जी आईच्या नावाला कलंक आहे, पत्नीच्या नावाला कलंक आहे आणि मुळात ही स्त्री जातीच्या नावाला कलंक आहे. आपण आजची जी सत्य घटना बघणार आहोत, तुम्ही त्या स्त्रीचे कारनामे जर ऐकले तर तुमच्या तळपायाच्या आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. काय आहे संपूर्ण प्रकरण, चला बघूयात. नमस्कार, swapnil crime talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे लखनौमधून. ज्या स्त्रीबद्दल आपण बोललो तिचं नाव आहे रोशनी. ही रोशनी एका क्लबमध्ये बार डान्सर होती. क्लबमध्ये कंबर हलवायचे, ग्राहकांना खुश करायचे, त्या बऱ्याच गोष्टी असतात. त्या क्लबमध्ये डान्स करता करता हिची ओळख शाहरुख नावाच्या एका व्यक्तीसोबत झाली होती. शाहरुख आणि रोशनीची ओळख वाढत गेली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले आणि मैत्रीचे रूपांतर अनैतिक संबंधात नाही तर त्यांचे लग्न झाले. शाहरुखला बार डान्सर रोशनी आवडू लागली. त्याच्या तिच्यासोबत त्याने लग्न करायचे ठरवले आणि रोशनीला देखील शाहरुख आवडत होता म्हणून तिने लग्न केले होते का, हे आपल्याला पुढे समजणारच आहे. दोघांचे व्यवस्थित लग्न वगैरे झाले. लग्नानंतर काही वर्ष अगदी ठीकठाक गेले, कारण रोशनीसाठी शाहरुख नवीन होता, शाहरुखसाठी रोशनी नवीन होती. दोघेही एकमेकांना पसंत करत होते. लग्नानंतर दोघांना एक मुलगी देखील झाली. परंतु आता शाहरुखच्या असं लक्षात यायला लागलं होतं की या रोशनीला नशा करण्याची भयंकर प्रमाणात व्यसन आहे. हिला दारू पिल्याशिवाय होत नाही आणि आणखी वेगवेगळी नशा केल्याशिवाय रोशनीचा दिवस जात नाही. आणि रोशनीच्या या दारूमुळे आणि व्यसनामुळे तिचा परिवार आता हळूहळू बिखरायला लागला होता. परिवारात आता भांडणे चालू झाली होती, वाद होत होते आणि शाहरुख आपल्यासोबत वाद घालतो म्हटल्यावरती रोशनीने आता तिचा खरा चेहरा दाखवण्यास सुरुवात केली होती. बार डान्सर रोशनीचे खूप सारे वेगवेगळे मित्र होते. रोज नवीन नवीन मित्राला ती तिच्या फ्लॅटवरती बोलवत होती. त्यावेळी तिचे सासू सासरे, ननंद, तिचा नवरा तिला नावे ठेवत होते, तिला बोलत होते. परंतु रोशनीला या गोष्टीचा जरासा देखील फरक पडत नव्हता. तिच्या नवनवीन मित्रांमध्ये रोशनीने अनेक जणांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिलेली होती. तिने आता त्या नवीन नवीन मित्रांना भेटण्यास सुरुवात केली होती आणि पती शाहरुखपासून दुरी बनवण्यास सुरुवात केली होती, कारण तिचा शाहरुखमधील इंटरेस्ट आता लगभग खतम झाला होता. जोपर्यंत मजा मारायची होती तोपर्यंत मजा मारली. जोपर्यंत शाहरुख तिच्यासाठी नवीन होता तोपर्यंत तिने संपूर्ण आनंद घेतला. आता तिला शाहरुखमध्ये इंटरेस्ट राहिला नव्हता, तर तिचा डोळा शाहरुखच्या फ्लॅट आणि त्याच्या प्रॉपर्टीवरती होता. त्यामुळे तिने आता विविध कट रचण्यास सुरुवात केली होती. तिला आता सासरच्यांची प्रॉपर्टी पाहिजे होती, परंतु सासरची एकही व्यक्ती तिला नको होती. एक दिवस रोशनीने तिच्या एका नवीन मित्राला घरी बोलावले असता त्या मित्राने सहज घरी कोणी नव्हते म्हणून रोशनीच्या पाच वर्षांच्या मुलीची छेड काढली होती. तिचे मित्र देखील असेच तिच्याप्रमाणे नशेडी होते, त्यामुळे त्यांचं काही वागणं वगैरे ठीकठाक नव्हतं. त्या पाच वर्षांच्या मुलीला त्याने त्रास दिला होता आणि स्वतःच्या मुलीला असा त्रास देत बघून रोशनीने त्यावरती तिच्या मित्रावरती कुठली ॲक्शन न घेता तिने याचाच गैरफायदा घेण्याचं ठरवलं होतं. तिने तिच्या मुलीकडे बघितलं आणि तिचा अवतार बघून तिला एक दुर्बुद्धी सुचली. तिने तिच्या त्या पाच वर्षांच्या मुलीला सांगितलं की तू असं नाटक की तुझे वडील, तुझे काका, आत्या आणि तुझी आजी यांनी सर्वांनी मिळून जबरदस्तीने तुझ्यावरती रेप केला आहे. असं नाटक तिने तिच्या स्वतःच्या पाच वर्षांच्या मुलीला करायला सांगितलं होतं आणि त्याचा व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला होता. या रोशनीला असले तिच्या जीवनामध्ये घडत असलेले सर्व व्हिडिओ रेकॉर्ड करण्याची सवय होती आणि तेच व्हिडिओ तिला कोणाला फसवायचे असले तर पुरावा म्हणून कामी यायचे. तिने मुलीला खोटे नाटक करायला सांगून तिच्या सासूला, नंदांना, नवऱ्याला आणि धीराला मुलीचा रेप केल्याबद्दल पोलिसात तक्रार दिली होती आणि सर्वांना जेलमध्ये पाठवून दिले होते. आणि मुलीने नाटक केलेला रडत असणारा फोटो, तिची अवस्था खराब झालेला व्हिडिओ तिने सोशल मीडियावरती व्हायरल केला होता. इतकी क्रूर ही रोशनी होती. या रोशनीचा कारनामा इथे देखील संपला नव्हता. आता जेव्हा सासरच्यांना सर्वांना जेलमध्ये पाठवले होते तेव्हा ती तिच्या एका नव्या नव्या प्रियकरासोबत रंगरेलिया तिच्या स्वतःच्या फ्लॅटवरतीच मनवत होती. ती तिच्या लिव्ह इन पार्टनरला तिच्या स्वतःच्या फ्लॅटवरती आणून त्याच्यासोबत रंगारंग कार्यक्रम करत होती. नंतर जामिनावर तिचा पती आणि सासरचे सर्व मंडळी सुटल्यानंतर त्या सर्व मंडळींनी या रोशनीपासून दुरी बनवण्यास सुरुवात केली व तिच्यापासून वेगळ्या ठिकाणी राहू लागले, कारण सर्व सासरच्यांनी ओळखून घेतले होते की ही रोशनी म्हणजे काय चीज आहे, हिच्यापासून जपून राहावे लागेल. हिने आत्तापर्यंत आपल्याला फक्त जेलमध्येच पाठवले आहे, नंतर ही आपला जीव घ्यायला देखील कमी करणार नाही. या दृष्टीने सर्व मंडळी ही त्यांच्या स्वतःच्या फ्लॅटमधून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहू लागली. आणि पती शाहरुख जेव्हा फ्लॅटवरती आला तेव्हा त्या शाहरुखसोबत तर तिने भयंकर वाद घातला, कारण ही रोशनी नेहमी नशेमध्ये असायची. त्या वादामध्ये या रोशनीने व्हिडिओ बनवण्याची तिला सवय होती, तो नवऱ्याचा व्हिडिओ बनवला, त्याला मारहाण केली आणि त्याला सांगितले की तू माझ्या मुलीवरती रेप केला आहे, तुला इथे राहण्याचा अधिकार नाही, जर तू जादती केली तर मात्र हा व्हिडिओ आणि हे सर्व पुरावे देऊन तुला पुन्हा जेलमध्ये टाकेल. या गोष्टीला स्वतःच्या पत्नीला घाबरून तो शाहरुख देखील तो फ्लॅट सोडून गेला. आता मात्र त्या फ्लॅटवरती ही रोशनी तिची पाच वर्षांची मुलगी आणि तिचा तो नवीन लिव्ह इन पार्टनर जो होता तो राहत होता. आश्चर्य या गोष्टीचे आहे की तो जो नवीन लिव्ह इन पार्टनर होता तो रोशनीचा नवीन मित्र होता, परंतु तिचा जो पती होता शाहरुख, त्याचा तो आठ वर्षापूर्वीचा जुना मित्र होता. परंतु शाहरुखला या गोष्टीची जराही कल्पना नव्हती की त्याच्या बायकोचा लिव्ह इन पार्टनर कोणी दुसरा नाही तर त्याचा जुना मित्र उदित आहे. रोशनीने आता तिच्या सासरच्यांना सळूपळू करून सोडले होते आणि त्यांच्याच फ्लॅटवरती राहून ती तिच्या नवीन प्रियकरासोबत उदितसोबत राहत होती आणि तेथे अनैतिक संबंध प्रस्थापित करत होती. तिला तिच्या जीवनामध्ये घडत असलेल्या प्रत्येक घटनेचा व्हिडिओ बनवण्याची सवय होती आणि तिच्या दुर्दैवाने नशिबाने एक व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला. त्या व्हिडिओमध्ये ती तिच्या मुलीला तिच्या सासरच्यांविरुद्ध नाटक करायला जेव्हा सांगितलं होतं तेव्हा त्या सासरच्यांविरुद्ध रेपची तक्रार पोलिसात दिली होती. तो व्हिडिओ पोलिसांना दिसला आणि त्या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी जेव्हा मुलीची चौकशी करण्यासाठी त्या फ्लॅटवरती आले तेव्हा देखील ही रोशनी पोलिसांच्या कारवाईचा व्हिडिओ फोनमध्ये रेकॉर्ड करत होती. तेव्हा पोलिसांनी तिला रंगेहात पकडले होते. नंतर सासरच्यांविरोधातला खटला मागे घेण्यात आला, रोशनीला समजावून सांगण्यात आले आणि सर्व गोष्टी कव्हर करण्यात आल्या होत्या. आता रोशनीच्या लग्नाला तब्बल दहा वर्ष झाले होते. तिने सासरच्या सर्व मंडळींचा छळ केला होता. त्यांच्याच फ्लॅटवरती राहून ती दोन महिन्यांपासून तिच्या लिव्ह इन पार्टनरसोबत रंगारंग तिचा कार्यक्रम सुरू होता. परंतु यांना आता सर्वात मोठी अडचण होती ती तिच्या त्या मुलीची. ती जी पाच वर्षांची मुलगी होती त्या मुलीमुळे यांना हवं तसं फ्री वातावरण भेटत नव्हतं. ते यांना जेव्हा वाटेल तेव्हा जर तसलं काही करता येत नव्हतं, कारण ती मुलगी त्याचा अडसर ठरत होती. त्या मुलीमुळे हे बऱ्याच दिवसांपासून परेशान होते. तेरा आणि चौदा जुलैच्या रात्री दरम्यान ही रोशनी आणि उदित दोघेही फुल्ल नशेत होते आणि नशेमध्ये असतानाच यांचा त्या फ्लॅटवरती रंगारंग कार्यक्रम सुरू होता. आता नशेत असणे म्हणजे जणू काही माणसात राक्षसी वृत्ती उतरणे, जणू काही हे राक्षस बनले होते. यांना त्या मुलीचं देखील भान राहिलेलं नव्हतं. दोघेही पिलेले होते, दोघांचाही जोरदार कार्यक्रम सुरू होता. परंतु या सर्व गोष्टी त्या रोशनीची सक्की पाच वर्षाची लहान मुलगी हे सर्व तिच्या डोळ्यांनी बघत होती. मुलींनी दोघांना संबंध बनवताना बघितले होते आणि ही गोष्ट मी पप्पांना सांगून देईल असं ती चिमुकली त्या तिच्या आईला म्हणाली. जेव्हा मुलगी असं म्हणाली तेव्हा रोशनी भयंकर त्रस्त झाली, भयंकर संतापली. तिने नशेमध्ये त्या मुलीच्या छातीवरती लात मारली. ती पाच वर्षांची चिमुकली जमिनीवर पडली. या आईने अक्षरशः दोन्ही पाय त्या मुलीच्या पोटावरती देऊन उभी राहिली.
आणि तिचा जो प्रियकर होता उदित, त्याने कपड्यांनी त्या मुलीचे तोंड बंद केले. अवघ्या काही मिनिटातच मुलीचा श्वास थांबला. गुदमरून बिचारीचा मृत्यू झाला. स्वतःच्या आईनेच स्वतःच्या मुलीची अशी क्रूर हत्या केली होती. आश्चर्य म्हणजे त्या रात्री मुलीची हत्या करून झाल्यानंतर देखील दोघे प्रियकर प्रेयसी खळखळून हसत होते आणि आपल्या कामक्रीडेचा आनंद घेत होते. शेजारी मृतदेह पडलेला होता आणि त्या मृतदेहाशेजारी यांची रासलीला सुरू होती. दोघेही दारूच्या नशेत सर्व कार्यक्रम उरकून झाल्यानंतर तेथे झोपी गेले जेथे मृतदेह पडलेला होता. सकाळ झाल्यानंतर शुद्धीत आले आणि त्यांनी त्या फ्लॅटचा दरवाजा बंद करून घेतला. मृतदेह फ्लॅटवरती सोडला आणि तेथून फरार झाले. त्यानंतर हॉटेलवरती एक रूम बुक केला आणि त्यांनी दोन दिवस याच्यातच घालवले की मृतदेहाची विल्हेवाट नक्की लावायची कशी, परंतु त्यांना काहीही सुचलं नाही. त्यानंतर ते पुन्हा हॉटेलवरून फ्लॅटवरती आले. त्यांनी मृतदेह बघितला, त्याची अवस्था वाईट झालेली होती आणि त्याच्यामधून दुर्गंधी येत होती. त्यामुळे त्यांनी मृतदेह ए सी समोर ठेवला आणि त्याची दुर्गंधी येऊ नये म्हणून त्याच्यावरती परफ्यूम मारला. आणि त्यानंतर रोशनीने स्वतः पोलिसात कॉल केला आणि पोलिसांना सांगितले की माझा नवरा शाहरुखने मी घरी नसताना माझ्या फ्लॅटवरती येऊन मुलीची हत्या केली आहे आणि तो पळून गेला आहे. तिने पोलिसांना सांगितले की शाहरुख माझ्यावरती आणि माझ्या मुलीवरती नफरत करत होता, तो आमचा तिरस्कार करत होता आणि याच रागातून त्याने मुलीची हत्या केली. मी घरी नव्हते, फ्लॅटचा गेट बंद होता, परंतु शाहरुख भिंतीला चिकटून चौथ्या मजल्यावरती आला, मुलीची हत्या करून फरार झाला. आता मुलीच्या हत्येचा आरोप बापावरती होता आणि तक्रार देणारी आई होती. त्यामुळे पोलिसांना सुरुवातीला यात तथ्य वाटले. त्यानुसार पोलिसांनी शाहरुखवरती गुन्हा नोंदवून घेतला आणि त्याला चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस त्याच्या दरवाजावर चिटकवण्यात आली. त्यानुसार शाहरुखने काही केलेले नसल्यामुळे शाहरुख चटकन स्टेशनला हजर झाला. त्याची चौकशी करण्यात आली, त्याचं फोन लोकेशन काढण्यात आले. फोन लोकेशनवरून समजले की शाहरुख बऱ्याच काळापासून या फ्लॅटकडे फिरकलेला देखील नाही. आणि त्याच्या पत्नीने सांगितले होते की शाहरुख भिंतीला चिकटून चौथ्या मजल्यावरती चढला, परंतु शाहरुखचा पाय दोन महिन्यांपूर्वी मोडलेला होता आणि त्याच्या पायाला रॉड लावण्यात आलेली होती. तो साधा चालू शकत नव्हता, तर तो चौथ्या मजल्यावरती चढून कसा काय जाऊ शकतो? यावरून पोलिसांचा शाहरुखवरती असलेला संशय दूर झाला. परंतु तिकडे पोलिसांनी जेव्हा त्या पाच वर्षांच्या मुलीच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम केला तेव्हा त्यांना समजले की या मुलीची हत्या होऊन किमान अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त वेळ झालेला आहे. आणि याच कारणामुळे पोलिसांनी रोशनी आणि उदयवरती संशय घेतला, त्यांना ताब्यात घेतले.
कसून चौकशी करण्यात आली तेव्हा मात्र ही बार डान्सर रोशनी म्हणायची की यात माझी काही चूक नाही, त्या नालायक नीच शाहरुखने मला फसवले आहे, त्यानेच माझ्या मुलीची हत्या केली आहे. परंतु पोलिसांनी जेव्हा तिला दांडा दाखवला आणि दांडा जेव्हा तिला समजला तेव्हा मात्र ती पोपटासारखी उगळू लागली. तिने ही संपूर्ण सत्य घटना पोलिसांना सांगितली, जी मी आतापर्यंत आपल्याला सांगितली. आता यांच्या कर्मानुसार, कृत्यानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, हाईप करा, हाईप करून पॉईंट द्या. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.